नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी सर्वच महिलांना उपयुक्त होईल असे प्रिमिक्स रेसिपी आणलेली आहे. ही प्रिमिक्स तुम्ही दोन महिने हवाबंद डब्यामध्ये आरामात स्टोअर करू शकता आणि यापासून तुम्ही मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू किंवा खारीक खोबऱ्याचे लाडू अगदी दहा मिनिटात बनवू शकता. तुम्ही फक्त हे एकदा बनवून ठेवा, त्यानंतर तुम्ही हिवाळ्यात कधीही केव्हाही मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, खारीक खोबऱ्याचे लाडू अगदी सहज बनवू शकता. तर हे प्रिमिक्स कसे बनवायचे, त्यासाठी प्रमाण किती घ्यायचे, ते कसे स्टोअर करायचे, इथं सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याकरिता तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा.
यामुळे तुम्हीसुद्धा याचप्रमाणे अगदी परफेक्ट प्रिमिक्स बनवू शकाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लाडवासाठी एक किलो खारीक, एक किलो खोबरे असे प्रमाण ऐंशी पर्सेंट लोकांकडे वापरले जाते, त्याकरता मी तेच प्रमाण घेतलेले आहे. येथे मी एक किलो खारीक त्यातील बिया काढून घेतलेले आहेत आणि एक किलो खोबरे त्याचे तुकडे करून घेतलेले आहे.
हे मी एका परातीमध्ये सर्व एकत्र करून घेतलेले आहे. बाहेरून खारीक आणि खोबरे एकत्र करून छान बारीक करून मिळते. तुम्ही घरीच दळणार असाल तर तुम्ही वेगळे वेगळे सुद्धा करू शकता, परंतु बाहेर खारीक आणि खोबरे एकत्र करूनच दळून मिळते, त्याकरता मी एकत्र करून घेतले. हे सर्व मी बाहेरून दळून आणणार आहे. आता एक किलो खारीक आणि एक किलो खोबरे यासाठी एक पाव बदाम म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम बदाम, दोनशे पन्नास ग्रॅम काजू, दोनशे पन्नास ग्रॅम गोडंबी आणि दोनशे पन्नास ग्रॅम अक्रोड घ्यायचं आहे. दोन किलो खारीक आणि खोबरे झालेले आहे, त्याकरता हे एक किलो ड्रायफ्रूटचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही हवे असल्यास तुम्हाला कमी जास्त करू शकता, परंतु हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. खारीक आणि खोबरे बाहेरून दळून आणलेले आहे आणि सर्व ड्रायफ्रूट्स मी मिक्सरला बारीक फिरवून घेतलेले आहे. तुम्ही हवे तसे रवाळ किंवा जाडसर ठेवू शकता. येथे मी मीडियम बारीक करून घेतलेले आहे. यानंतर हे छान भाजून घ्यायचे आहे. त्याकरिता गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये खारीक आणि खोबऱ्याचे जे दळून आणलेलं मिश्रण आहे ते थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. थोड्या प्रमाणातच घालायचं, त्यामुळे भाजताना व्यवस्थित भाजल्या जाईल. मी कढईमध्ये थोडं घालून घेतलेलं आहे. हे छान खालीवर करत परतत आपल्याला तीन ते चार मिनिटाकरता भाजायचं आहे. हे मिश्रण भाजण्यासाठी जाड बुडाची कढई किंवा पातेलच वापरायचं, पातळ अजिबात वापरायचं नाही, त्यामुळे भाजताना करपू शकते, त्यामुळे आपल्या लाडवाची चव बिघडून जाईल. आणि गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा, त्यामुळे अगदी परफेक्ट भाजल्या जाईल. तुम्ही बघू शकता हे भाजत असताना याला तेल सुटल्यासारखे दिसत आहे. येथे आपण कोणतंही तूप तेल वापरलेलं नाही.
तरीसुद्धा याला तेल सुटल्यासारखं दिसत आहे. असे झाले की समजून चालायचं आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता हे आपण एखाद्या परातीमध्ये काढून घेणार आहोत. याचप्रमाणे राहिलेलं सर्व खारीक खोबऱ्याचे मिश्रण आपण याचप्रमाणे भाजून घेणार आहोत. हे भाजत असताना गॅस मीडियमच ठेवायचा आणि याचप्रमाणे सर्व भाजून एखाद्या मोठ्या परातीमध्ये काढून ते थंड करून घ्यायचं आहे. येथे माझे खारीक आणि खोबऱ्याचे मिश्रण व्यवस्थित भाजून झालेले आहे. हे मी बाजूला थंड व्हायला ठेवून देते. तोपर्यंत ड्रायफ्रूटचे जे पावडर केली होती ते सुद्धा याचप्रमाणे भाजून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट पावडर भाजत असताना गॅस अगदी लो ठेवायचा. लो गॅसवर हे पाच ते सहा मिनिटांकरता एक बॅच भाजून घ्यायची. याचप्रमाणे आपण राहिलेली सर्व ड्रायफ्रूट पावडर भाजून घेणार आहोत. यालासुद्धा थोडंसं तेल सुटल्यासारखं दिसलं की हे काढून घेणार आहोत. येथे आपलं हे भाजून झालेलं आहे. हे सुद्धा खारीक खोबरंची मिक्सर ज्यामध्ये काढलं होतं त्या परातीत काढून घ्यायचं आहे आणि उरलेले पावडरसुद्धा याचप्रमाणे भाजून घ्यायची आहे. येथे आपले सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. हे सर्व व्यवस्थित थंड करायचं आहे. त्यानंतर हे मिक्स करून एखाद्या डब्यामध्ये किंवा जारमध्ये भरून ठेवायचं आहे. हे आरामशीर दोन महिन्यापर्यंत स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. याच्यापासून लाडू कसे बनवायचे ते सुद्धा दाखवते. तुम्ही याच्यापासून मेथीचे, डिंकाचे तसेच खारीक खोबऱ्याचे लाडूसुद्धा बनवू शकता. यामध्ये डिंक किंवा मेथीची पावडर न घालता सुद्धा हे लाडू खायला खूप छान लागतात. मी येथे चार चमचे हे प्रिमिक्स घेतलेले आहे. त्याकरिता एक चमचा पिठी साखर वापरली आहे. तुम्ही याऐवजी गूळ पावडरसुद्धा वापरू शकता किंवा किसलेला गूळसुद्धा घालू शकता. पिठी साखर प्रीमिक्समध्ये मिक्स करून घेतली. त्यामध्ये दोन चमचे वाटीने अर्धी वाटी तूप घालून मिक्स केले. बस याचे लाडू वळायचे आहेत. हे लाडू अगदी लगेच वळले जातात. तुम्ही यामध्ये तळलेला डिंक घालू शकता, त्यासोबतच मेथीची पावडर किंवा अळीव पावडर घालू शकता. कोणतेही लाडू अगदी यापासून झटपट बनतात आणि हे प्रिमिक्स तुम्ही दोन महिन्याकरता स्टोअरसुद्धा करू शकता. काय मग तुम्ही पण यावर्षी हे प्रिमिक्स बनवून ठेवणार आहात की नाही? एकदा हे प्रिमिक्स बनवून ठेवा आणि संपूर्ण हिवाळाभर लाडवांचं टेन्शन दूर पळवा.